चलो मित्रांनो, मथुर जिंकलाय आणि राहुल दादाची मुलाखत घेऊ. आज खूप जबरदस्त मॅच झाली होती मित्रांनो.
एक भाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी टीव्हीवर फटाकडे फोडत होते. असे सुद्धा मित्र मी जवळून बघितले. तर काय माझ्यासारख्यांनी काय कसं वागलं पाहिजे यांच्यासोबत? पण मी माझा प्रामाणिकपणा दाखवतो, माझा मथुर त्यांना दाखवेल, माझा मथुर दाखवेल ना माझा मथुर त्यांना उत्तर देईल ना दिला माझ्या मथुरने.
नक्कीच दादा, कारण का एक मानाचं गुलाल
हा महादेवाचा नंदी आहे, प्रत्येक नंदी मला समान आहेत, पण कमीत कमी आपण तर माणूस आहे. त्या मुख्य जनावराला बोलता नाही, तुम्ही त्याच्यावर हसता, त्याच्यावर तुम्ही फटाके फोडता. अरे तो महादेवाचा नंदी आहे, मला तुमच्या सगळ्यांचे नंदी सेम आहेत. मी कधी कधी नंदींचे नावं नाही घेत, मालकाचं नाव घेतो. या मालकासोबत शर्यत केली कारण तो आहे.
तर नक्कीच दादा, आपण जर बघायला गेलो तर आता मागचा एक काकडवालचा पण अड्डा झाला, तेव्हा पण आपली शुभम दादांशी बाईट झालेली. त्यांनी सांगितलेलं की मथुरला आपल्या 31 जानेवारीसाठी तयारीमध्ये चालू आहे आणि आज त्या मथुरने आपल्याला चांगला गुलाल पण दिला.
आता हो, आनंद आहे, कारण की मोठा उत्सव आहे आपला, सर्वांनी बघितला. आपल्या महिलांना पण आज किती म्हणजे प्राधान्य दिलं या शर्यती क्षेत्रात. इतिहासात पहिला झाला असेल का आज एवढ्या महिला जमल्या शर्यती क्षेत्रामध्ये. हळदी कुंकवाचा प्रोग्राम, ब्लड डोनेशनचा प्रोग्राम, महाराष्ट्रामधील दिग्गज व्यक्तिमत्व जेवढे पण होते तेवढे स्टेजवर बघायला भेटले तुम्हाला. आज 10-20 हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, खूप आनंद वाटतो.
दादा, सर्वात प्रथम जर आपण म्हणायला गेलो तर बैलगाड्या क्षेत्रामध्ये आज महिलांना पण पहिल्यांदा मान भेटलेला आहे आपल्या शर्यतीमध्ये. आणि कुस्त्यांचं म्हणजे मातीतले जे सामने आहेत आपले, महाराष्ट्राचं आपण जे गौरव बोलतो, शर्यती झाल्या आणि आपल्या कुस्तीचे मैदान सुद्धा झाले आणि सर्व आयोजन, त्याच्याबद्दल काय सांगाल या आयोजनाबद्दल?
आयोजनाबद्दल हे आयोजन सर्व बैलगाडा मालकांचा प्रत्येकाचा हातबोट आहे. संदीप माळी यांनी भरपूर मेहनत केलेली आहे. उसाटणेवाले प्रवीण पाटील झाला, त्यांचे पूर्ण गावकरी झाले, ग्रामस्थ झाले, यांची खूप सारी मेहनत आहे आणि त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
ग्रामस्थ.
एखादा बोलतो ना का मेहनत केल्यानंतर फळ भेटतो, तो फल या उसाटण्यावाल्यांना आज भेटलेला आहे शर्यती क्षेत्रातलं. आणि दुसरी गोष्ट, मथुरसोबत शर्यत झाली होती राजा आणि पुष्पा.
आता वाघ आता झालं लॉक खुलला.
हां,
आज मी माझा गिरवीला असतो तेजा म्हणून, आज तेजाने राजासोबत शर्यत केली, मोठ्या अंतराने शर्यत जिंकली.
ठीक आहे.
मी तर प्रत्येक गाड्या मालकाला मी बोलत असतो का माझ्याशी शर्यती करा, मी तुम्हाला 10 वेळा चान्स देणार, तुम्ही मला फक्त 2दा चान्स द्या या एकदा चान्स द्या.
जेणेकरून दादा, मथुर आपण प्रत्येक अड्ड्यात जेव्हा नाव सोडत असतो तेव्हा कधी कधी आपल्याला जोडही होत नाही आणि आता आपल्याला जोड वगैरे होत आहेत, त्यामुळे मथुरच्या पण आपल्याला सर्व प्रेक्षकांना शर्यती सुद्धा बघायला भेटतात. आज सर्व मथुरला बघण्यासाठी लांबून लांबून जे प्रेक्षक आहेत, मथुर फॅन्स येत राहतात, त्यासाठी काय सांगाल?
नाही ते फॅन फॅमिली आहे, त्यांचा प्रेम आहे, त्यांनी कधीही येवा, कधीही मथुर तुमच्या सर्वांचा आहे, तुम्ही माझे सर्व सगळे माझ्या एकदम फॅमिलीसारखे आहेत. त्याच्यामुळं असं काहीच म्हणजे मला काही वाटत नाही त्याच्यामध्ये का सगळ्यांनी त्याच्या मनावर, आमच्या मनावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळं मला त्यांचा प्रेम आणि आनंद बघून आज तुम्ही सर्व येतात यूट्यूबच्या माध्यमातून. कोणी मोकला नाही भाऊ कोणाकडे जायला. आज खरोखर माणूस त्याची त्याचा म्हणजे वागणं चांगलं असेल तर तिथपर्यंत पोचणार व्यक्ती.
दादा, घाटावरती मुंबईप्रमाणेच फॅन फॉलोईंग खूप आहे, तर त्यांनी मला एक प्रश्न केला, दादांची जेव्हा आज मुलाखत केला, विचारा की घाटावर आता कधी नियोजन असणार मथुरचं?
तर अजून एक दादा आवर्जून
घाटावर नियोजन होईल, पण मला आधी माझ्या मुंबईमध्ये शर्यती करायच्या आहेत, कारण की घाटावरच्यांना सगळ्यांना खूप प्रेम दिलेलं आहे. याच्या पुढे पण मी प्रेम देईल, पण आता सध्या थोडासा मुंबईमध्ये पळू द्या. घाटावर पळेल तुमच्या प्रेमाखातीर. आज शेवाय आबांची पण त्यांचे जे मॅनेजमेंट करतात, हे त्यांचे मॅनेजमेंट करतात, त्यांचासुद्धा फोन वगैरे आला होता का आपण पळायला पाहिजे, पण आमचं काय बोलणं झालं नाही याच्यावर. काल फोन येऊन गेले, आज त्यांना मला रात्री फोन पण करायचा आहे. पण आपले पण भाऊ कधी कधी असते. आता आजच माझी ॲनिव्हर्सरी होती, 4 दिवस फॅमिलीला टाईम, कामं आहेत, बिझनेस आहे, सगळ्या गोष्टी, बाकी तुमचे सारखे मित्रमंडळी आहे, सर्वांना टाईम थोडा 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 द्यावा लागतो.
बिलेटेड पण दादा तुम्हाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, दादा
आणि दादा मुंबई केसरी जे आपलं 2 तारखेला जे मैदान होणार आहे, पहिल्यांदा आपल्या म्हणजे मुंबई विभागात ते मैदान होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मैदान भाऊ, मैदान ठेवायला सगळे ठेवणार, पण पार पाडा व्यवस्थित, कुठे काळबोट लागून देऊ नका.
हा, त्या दिवशी आपला मथुर दिसेल का आपल्याला?
मथुर अजून काय आम्ही ठरवलेला नाही आहे, पण राहुल पाटील या नावाने, रणवीर राहुलभाई पाटील या नावाने एकतरी बैल तिथे दिसणार.
दादा, मथुर सोबतच तेजाबद्दल बोला ना काही.
तेजा, आता तेजा बोलला तर आमचा टॉपचा हत्यार आहे. आम्ही त्याला एकदम शांत ठेवला आहे. कधी आम्हाला वाटला का बाबा हा चान्स देत नाही, मग त्याला गाफीलमध्ये आम्ही तेजावर त्याला घेऊ. याच नावाने रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने तेजा माझा स्वतःचा आहे, माझा वैभव भाऊ आहे, मथुर सुद्धा त्याचा आहे. म्हणजे एक भाऊ सांगतो आज, एक बघा रक्ताचा नातला नसला तरी पण एक भायाचा असला किती जीव लावतो एकमेकांशी. आपली तसं वागणूक पाहिजे, आपण राहिलं पाहिजे कसं ना, पण सर्वांशी एकदम प्रामाणिकपणे राहायला पाहिजे, दोस्ती करायची. सगळ्यात आधी तर मी तुमच्या यूट्यूबवर जेवढी आपली फॅन फॅमिली आहे, तुम्ही सर्व आहेत यूट्यूबवर, तुम्हाला मनापासून मी तुमचे अभिनंदन व्यक्त करतो, कारण की तुम्ही खूप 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 पुढे जा, तुमच्या घरामध्ये भरघोस यश येवो, तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या चॅनलला भरघोस यश येवो, हीच मी ईश्वरचरणी या महादेवाच्या नंदीला प्रार्थना करतो. कारण की तुमचा प्रत्येकाचा प्रामाणिकपणा असाच ठेवा, खूप पुढे जातील तुम्ही आणि कष्ट करा. आणि बोलाकडे म्हणजे आजच्या दिवसाबद्दल बोलायला माझ्याकडे काहीच नाही आहे.
दादा एक प्रश्न,
दादा नक्कीच आज आपल्या
आज उसाटण्या मैदानात जी मथुरजवळ आपल्या गर्दी झाली, ही मुंबईची जी पब्लिक आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
भाऊ बोललो मी, खूप प्रेम आहे मुंबईचे जेवढे आमचे आगरी समाज असेल, सगळ्या समाजातील जेवढे गाडा मालक असतील, सगळ्यांचा प्रेम या प्रेमापोटी मथुरचे आणि माझे सर्व येतात आणि यांच्यावर सुद्धा माझा सगळ्यांवर प्रेम आहे आणि असा तुमच्या सर्वांचा प्रेम आयुष्यभर असाच असू द्या.
पुढे घ्यायचं
दादा आज बोलताय उंबार्लीचा आपला वजीर पलाला पिंटू दादांचा काय बोलताय?
आज उंबरलीचा वजीर असा आहे, आज महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये सगळ्यात वेगवान बैल वजीर आहे, सगळ्यात वेगवान. आज तो चेहऱ्यापट्टीमध्ये नव्हता एवढे दिवस, पण आज मी सांगतो वजीर टॉपचा हत्यार आहे. वजीर जो कोणी म्हणजे हरत नसेल त्याला वजीर जसा मथुर हरवतो तसा वजीर हरवू शकतो.
दादा, तरी आम्ही वजीर आणि शार्दूलची मुलाखत सुद्धा घेतलेली आहे, ती आपल्या चॅनलवर सर्वांना पाहायला भेटेल, कारण की वजीर.
तर नक्कीच दादा, जसं आपल्याला म्हणजे मागच्या वर्षीपासून दादा बघतोय शार्दूल वजीर एक घरची गाडी खूप अतिवेगवान पळते आणि आज नक्कीच त्यांचे देखील स्वप्न असेल किंवा त्यांची देखील इच्छा असेल, आज मथुर सर्वांची.
इच्छा माझी जास्त होती वजीरमध्ये पळायची, कशाला खोटं बोलायचं.
ओके.
आज मथुर आणि वजीर ही दोन्ही भुमकी बैल आहे, मान खाली घालून पळणार आहे. तर मला पहिलेच आधीच माहिती होता खूप दिवसापासून का मथुर आणि जो वजीर आहे ही गाडी महाराष्ट्रातून कोणालाच नाही सापडणार.
नक्कीच अतिवेगवान अशी गाडी.
म्हणजे कोणत्याही मैदान असू द्या, म्हणजे मला लहानपण याच्यातच गेलेलं आहे ना, मला माहिती आहे ही गाडी कशी पळेल बिनजोडला.
नक्कीच दादा, आज आपल्या नियोजनाखाली किसना पलतोय, बाजी पलतोय, तसेच तेजा देखील आलो.
कृष्णा बाजी पळतोय, तेजा पळतोय.
तर
तेजा भरपूर दिवसापासून पळायचा, भरपूर दिवसापासून, पण आम्हाला असं वाटायचं की आपण एक बैल वरती पळवण्यासाठी ठेवायला पाहिजे.
तरी पण दादा लोकांची इच्छा आहे की छोटा मथुर कुठे आहे, छोटा मथुर कधी येणार?
छोटा मथुर आहे, छोटा मथुर अजून लहान आहे. जेव्हा मला वाटेल, बैल असे भरपूर मी घेतलेले आहेत. छोटा मथुरच्या व्यतिरिक्त अजून भरपूर आहे. तो कृष्णा पण जिंकला बघा.
ओके, किसना पण जिंकला.
हा,
तर दादा, एक छोटा मथुर म्हणून दोन नाव आहेत, एक घाटावरचा आणि एक आपला मुंबईमधला. ते त्यामध्ये कन्फ्युजन होतं ना की तो विषय काय?
तो पण आपलाच आहे, कारण साखरवाडीचे जे आपले फॅन फॅमिली आहे, भाऊ मी संबंध हे बनवून ठेवलेत ना. खरं सांगतो तुला, लहानपणापासून मैत्रीत केलेली आहे. जो मित्र जुडला तो आतापर्यंत तुटला नाही, ही गोष्ट माझी लक्षात घे. आणि ते पोरं आपल्याला जीव लावतात. आता
तर दादा एक शेवटचा प्रश्न विचारेन. दादा, हे शर्यती क्षेत्रामध्ये तुम्ही माणसं तर खूप कमवली, याच्या व्यतिरिक्त काय कमवले आपण?
काय आहे, माझ्याजवळ कमवायला असं काहीच नाही आहे. मथुरने जे मिळवलं होतं सगळं, जे मित्रमंडळी आहे त्यांनी सगळ्यांनी घेऊन गेले की गाडी करून. बाकी माझ्याकडे सगळे हे माणसं आहेत, तुम्ही लोक आहेत, त्याच्यातच आनंद आहे ना. माझी फॅमिली खूप खुश असते याच्यामध्ये.
नक्कीच आज शुभम दादा झाले, गौरव दादा झाले, एवढं सगळ्या लोकांचा सपोर्ट, काय बोलताय?
अरे सपोर्ट पोरं आहेत ते माझे.
दादा दादा, thank you.
धन्यवाद दादा.
रामपूर बिंगोट मारून घे सगळ्यांकडनं.
हा.
चला कितना जाऊ 2 मिनिटं.
अरे भाई धन्यवाद, धन्यवाद भाई. आपण असं.